వైట్ రోడ్
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर सोमनाथ होळकर, अ, राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र, मांजरी फार्म, पुणे येथून बोलत आहे.
కొంచెం.
अ, आज सर्वत्र महाराष्ट्रामध्ये अ, पावसाळी परिस्थिती असल्यामुळे अ, प्रामुख्याने दोन अ, रोग आपल्या बागेमध्ये आढळून येतात.
ఆరు ఇంకా స్టార్ట్ అన్నవరము ఇందాక పన్నెండు పదకొండు వరకే.
कारण अ, बऱ्याच ठिकाणी शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त, काही ठिकाणी दोनशे ते अडीचशे मिलीमीटरच्या रेंजमध्ये पाऊस अ, पडलेला आहे.
ఇక్కడికి వచ్చిన ఇప్పుడే పన్నెండు అవుతుంది.
तर त्यामुळे अ, आपल्या द्राक्ष बागेमध्ये प्रामुख्याने दोन रोग जो आढळून येतात सध्या परिस्थितीमध्ये.
అక్కడి నుంచి అక్కడి నుంచా అక్కడి నుంచి వన్ అవర్ మళ్ళీ
तर त्यासाठी दोन रोग जे आहे ते त्याच्यामध्ये जीवाणूकरपा एक आहे आणि बुरशी करपा.
వన్ అవర్ థర్టీ మినిట్స్. నేను వెళ్ళేసరికి ఎనిమిది అయింది.
काही बागेमध्ये जीवाणूकरपा अ, असेल, काही बागेमध्ये बुरशी करपा असेल किंवा काही बागेमध्ये दोन्ही जीवाणूकरपा आणि बुरशी करपा हे एकत्र पद्धतीने आपल्याला आढळून येतात.
ఇంకా నైట్ ఎందుకు, నైట్ అవుతుంది అవ్వదేమో.
अ, जर आपण विचार केला की जो अं, बुरशी करपा आहे यासाठी आपण जे मॅनकोजेब आहे पंच्याहत्तर डब्ल्यू पी दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी प्लस कार्बनडॅजिम पन्नास डब्ल्यू पी एक अ, ग्रॅम प्रति लिटर पाणी, हे जे कॉम्बिनेशन आहे हे आपण फवारणी करू शकतो.
రేపు సాయంత్రమా? రేపు సాయంత్రం ఎందుకురా బాబు, నేను నేను అసలు పొద్దున్నే బయలుదేరతా. ఏంది అసలు ఆ లెక్క ఏం చేయడు, ఆ వాటర్ తీసుకొని వచ్చేయటమే దర్శనానికి వెళ్ళి.
त्याचप्रमाणे बुरशी करपासाठी थायोफिनाईट मिथाईल
ఉంటాయి కానీ ముందు కొంచెం సేపు ఉన్నాక ఆడ ఉంటాడు చూసావా కింద
सत्तर डब्ल्यू पी एक ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा कार्बनडॅजिम पन्नास डब्ल्यू पी एक ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे अ, जर फवारणी केली तर आपल्याला त्याचे चांगले परिणाम अ, भेटू शकतात.
మెడికల్ షాప్ వాడు అన్నయ్య సురేష్, ఆయన దగ్గరికి వెళ్ళి కొంచెం షాప్ తెరిచినాక తర్వాత ఆయన వెళ్ళి ఇక్కడ పూజ చేయించాడు.
याचप्रमाणे कॉपर सल्फेट आहे.
ఆయన తెలుసు అన్నాడు. అప్పుడు చందు ఒకసారి కనుక్కుంటే నేను డైరెక్ట్గా ఆయనకి ఫోన్ చేసి వెళ్తా అక్కడికి.
कॉपर सल्फेट प्लस मॅनकोजेब याचं संमिश्रण किंवा मिक्स औषध आपल्याला मा मार्केटमध्ये अ, भेटतं, ते आपण वापरू शकतो पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे. कॉपर सल्फेट आणि मॅनकोजेब, थर्टी पर्सेंट मॅनकोजेब असतं आणि कॉपर सल्फेट सत्तेचाळीस पॉईंट वन फाईव्ह पर्सेंट असतं, तर ते कॉम्बिनेशन आपण पण वापरू शकतो.
నువ్వు చేయరా, నాకు నువ్వు చేసి అడుగురా అంటున్నా. సరే.
अ, याच व्यतिरिक्त जर म बागेमध्ये जीवाणूकरपा असेल तर अ, जीवाणूकरपासाठी आपल्याकडे अवेलेबल एक चांगलं औषध आहे. त्याचं कॉम्बिनेशन जे आहे ते कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि कासुगामायसिन हे कॉम्बिनेशन आहे. हे आपण पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करू शकतो अ, जीवाणूकरपा याच्यासाठी. अ, त्याच्यासोबतच अ, आपण आपल्या बागेमध्ये बोर्डो मिश्रण वगैरे पण घेऊ शकतो पॉईंट पंचवीस ते पॉईंट पाच पर्सेंट याप्रमाणे. अ, आणि आपण अ, या हंगामामध्ये फाउंडेशन प्रुनिंगमध्ये आपण जर जास्त जैविक अ, नियंत्रक एजंटचा वापर केला, जसं की ट्रायकोडर्मा आहे, बॅसिलस सबटिलिस आहे, तर अ, यांचं स्प्रे जरी घेतला तरी अ, त्याचे परिणाम आपल्याला चांगले भेटतील, कारण वातावरण थंड आहे आणि जे जैविक बुरशी आहे किंवा जैविक जीवाणू आहे हे चांगल्या प्रकारे काम करतील. याचा आपण फॉलिअर स्प्रे पण घेऊ शकतो, पानावरती पण स्प्रे घेऊ शकतो किंवा आपल्या जमिनीमध्ये ड्रीपमधून पण देऊ शकतो. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये अ, आपण फॉलिअर स्प्रे घेतला तर त्याचा फायदा आपल्याला नक्की भेटेल. धन्यवाद.